येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला विरोधी पक्षनेते पद मिळवण्या इतपत देखील जागा मिळणार नाही, माजी आमदार अनिल गोटे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षनेते पद मिळवण्या इतपत देखील जागा मिळणार नाही, असा टोला धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी लावला असून देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनीच भाजपाचे पानिपत केल्याचा टोला देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी लगावला आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा देण्याचं फक्त नाटक सुरू आहे. ज्यांना राजीनामा द्यायचा असतो ते नाटक करत नाही, असे म्हणत गोटे यांनी देवेंद्र फडणवीसांवर देखील निशाणा साधला आहे. त्याचबरोबर देशाच्या जनतेने मोदी शहांना नाकारल्याचे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गोटे म्हणाले. भाजपाच्या एकशे पासष्ट जागा केवळ दोन हजार मतांच्या फरकाने निवडून आल्या असून एकोणनव्वद जागा अवघ्या एक हजार मतांनी जिंकल्या आहेत. म्हणजेच शून्य पॉईंट दोन टक्क्यांनी त्यांचा विजय झाला असल्याचं म्हणत भाजपची आता उतरती कळा सुरू झाली असून गुंडगिरी, हेराफेरी, अधिकाऱ्यांवर दबाव यामुळेच भाजपाच्या या जागा आल्या आहेत असा आरोप देखील गोटे यांनी लावला आहे. निर्भय आणि मुक्त वातावरणात निवडणुका झाल्या असत्या तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीतील काँग्रेससारखी अवस्था भाजपची झाली असती, असे म्हणत गोटे यांनी भाजपाचा आत्ताचा विजय भ्रामक असून पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, फडणवीस यांना जनतेने नाकारले असल्याचा टोला देखील गोटे यांनी भाजपच्या पक्षश्रेष्ठींवर लावला आहे.
त्यापैकी एकशे एकशे पासष्ट जागा या केवळ दोन हजार मतांच्या फरकाने आल्या. सात जागा दोनशे मतांच्या आणि तेवीस जागा पाचशे मतांच्या फरकाने आल्या. काय जर हे वजा केल्या तर त्यांच्या केवळ चौऱ्याहत्तर जागा शिल्लक राहतात. काय तेव्हा हे याच्यापेक्षा अजून काय उदाहरण पाहिजे नाकारण्याचं? आणि दोनशे एकोणचाळीस जे निवडून आले आहेत त्याच्यामध्ये एकशे सहा हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसवाले आहेत. बोला. नितीनजी हे अतिशय स्पष्ट वक्ते आहेत, प्रामाणिक आहेत आणि निष्ठावान आहेत.
त्यांचा भाजपच्या मोदी आणि शहांना अडचण वाटते म्हणून मोदी त्या दिवशी रात्री जे नागपूरला मुक्कामाला थांबले ते यासाठीच थांबले. काय आणि तुम्ही गोष्ट लक्षात घ्या की गडकरींच्या घरापासून केवळ दीड दोन किलोमीटर असलेल्या राजभवनमध्ये गडकरी त्यांना भेटायला पण गेले नाही. काय मला वाटतं याच्यापेक्षा जास्त चांगलं उदाहरण कुठलंच नसेल. पण ज्याला राजीनामा द्यायचा असतो त्याला नाटकं करावी लागत नाही. मी दिलेला आहे, काय काय लागतं काय त्याला काय. पण देवेंद्र फडणवीसांचा वागणं असं आहे, हम तो डूबेंगे सनम पण आपको भी लेकर डूबेंगे. त्यांचं जोपर्यंत हे भाजप डुबवून टाकायचा, बुडवून टाकायचा हे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामा पण देणार नाही. त्यांना एक गोष्ट सिद्ध करायची होती की मी एक वेळ भाजपचा एकच उमेदवार एकमेव की स्वतः मी मुख्यमंत्री होतो. आता ते दुसरा होऊ देणार नाही, त्यांना कोणी करणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला काही भविष्य नाही. त्यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळाल्यामुळे आज मिळालेलं यश आहे, दिसतंय. आता हे त्यांच्या निवडून आलेल्या लोकांच्या लक्षात आलंय. आणि माझं शंभर टक्के म्हणणं आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्हाला हा चमत्कार महाराष्ट्रात पाहायला मिळेल.